पुण्याचे खासदार राज्यसभेवर आलेले निवडून मेधा कुलकर्णी मॅडम, तुम्ही सदाशिवपेठ येथील ज्ञान प्रबोधिनी जी संस्था आहे, जी पुणे शहराचा केंद्रबिंदू आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जे केलं आहे ही फार निंदनीय बाब आहे. एक खासदार म्हणून, एक राज्यसभेचे सदस्य म्हणून हे तुम्हाला शोभत नाही. त्या ठिकाणी त्या जागेचे मूळ मालक हे आमचे हिंदू समाजाचे आहे. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये कधीही त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम हा भेदभाव न केला न करता नित्य नियमाने त्या ठिकाणी जे पीर बाबा आहेत त्या पीर बाबांची त्यांनी सेवा केली आणि ते सेवा करत आलेले आहे. उगाच कुणीतरी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलं आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊन रंगाचं जे राजकारण तुम्ही केलं हे फार चुकीचं आहे, लक्षात ठेवा. अहो मनाने नाही हो, कमीत कमी देवाला तरी देवाला तरी तुम्ही सोडा, मनामध्ये नका आणू, एवढं द्वेष आणू नका. काय माहिती का, पीराचं स्थान हा फार मोठा असतो. कुणाच्या आयुष्यामध्ये काय घडन काय नाही हे सांगू शकत नाही. वेळ काळ कोणाची कशी काय असते हे कोणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळं अशा चुकी तुमच्याकडनं घडता कामा नये. तुम्ही एक प्रतिनिधी आहात, हे जी विसर पडता कामा नये. झालेली चूक मान्य करून ती पीर बाबाची माफी मागा.